नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. रितेश देशमुख अतिशय लोकप्रिय जोडी म्हणून रितेश देशमुख, जिनालिया देशमुख यांच्याकडे पाहिलं जातं. दोघांचे सोशल मीडियावर मोठे चाहते आहेत. काही दिवसांआधी रितेश देशमुखचा हाऊसफुल 5 चित्रपट प्रदर्शित झाला आहे. दरम्यान चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर प्रचंड चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र अशातच रितेश देशमुखची पत्नी जिनालिया देशमुखचा थिएटरमध्ये रिलीज झाला आहे.
सितारे जमीन पर चित्रपट
हा चित्रपटाच्या प्रीमियर शोसाठी दोघेही दाखल झाले होते. यावेळी असं काय घडलं की रितेश देशमुखला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. अभिनेता रितेश देशमुख सितारे जमीन पर या चित्रपटाच्या प्रीमियरमध्ये पत्नी जिनालिया देशमुख सोबत जात असताना एक तरुण चाहत्याने सेल्फीचा विनंतीसाठी फोन पुढे केला. त्यावेळी रितेशने त्याचा हात बाजूला केला आणि पुढे निघून गेले. ह्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. अनेकदा रितेश देशमुख हा पापाराझींसमोर येत्या हात जोडून सर्वांना अभिवादन करतो. जिनालिया आणि मुलांसोबत असल्यावर वेगवेगळ्या पोज देतो. मात्र यावेळी वेगळंच घडलं, ज्यामुळे रितेश देशमुखचे चाहते नाराज झाले असून त्यांनी रितेश देशमुखला ट्रोल करण्यास सुरुवात केली आहे. त्यांना सेल्फी काढण्यासाठी आलेल्या मुलासोबत जे काही केलं आहे ते चुकीचं असल्याची टीका सध्या रितेश देशमुखवर होत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.